चला आता आवरले, आम्ही निघालोय सगळे. सपना मॅडम चला.
आवरलं आमची ताई पा किती भारी दिवस राहिली ना. आम्ही पा आम्ही ड्रेस घातला, तिने साडी घातली.
उलट तू भारी दिसू राहिली. मग मी मोठी आहे म्हणून मी साडी घातली, असं काही नाही.
हम्म. तसं काही नाही, पण बाहेर गाऊन त्यांच्यामुळं ना नको वाटत.
पण आहे ना त्या यांचे लहान मुलं आहे त्याच्यामुळे त्यांना जमलं नाही.
हम्म.
आणि मी आधीच ठरवलं होतं मी तिथे गेल्यावर साडी चेंज करेन.
हा, आणि इकडे बघा सगळं आवरलंय, आता निघालोय आम्ही. तर चला आता आम्ही निघालोय.
मी आता मैत्रिणी
ताई, दाजी, मी बसलोय आणि इकडे हे मुलं.
हा सगळे एकाच गाडीत चालले आता.
मागचा दरवाजा लावेल का?
गरमी झाली दाजी, काच खोलता काही नाही.
हे एकाच खोला कर गाडी.
मागचा दरवाजा लावेल आहे ना?
काय माहिती बाई, चेक नाही केला आपण
काय
तिकडचं घरात.
घराचा
डिक्कीचा नाही दरवाजाचा.
लावेल.
तर चला निघालो आता.
मी लावली होती बाई कडे, मग परत कोण
ठेवून टाकायची दाजी खरं तर कामा किती. देवघर किती सुंदर आहे. भरण्या बुरण्या सगळ्या वर दिसते. जाऊ दे खेळत तसं ते पडलेलंच.
पाडी ना अंगावर काही दुसरं काय.
हा कसं वाटतं ग?
थांब ना जसं का
कप हा ना
हा थोडा क्वालिटीमध्ये आहे, हा थोडा महाग साडेसातशेचा आहे.
ते दोन कप्पाचे सेट हे घेतले बघा तिकडं मी. ते मिक्सरचं सांगा मला.
मला मार राहिले ना. का बरं का बरं मारलं मावशीला?
सगळं एकत्रच आहे ना.
मारलं.
अरे बापा,
आले बाप्पा, आले बाप्पा.
त्याच्यावर टाका दत्ता.
दत्तात्रय विठ्ठल काळे असं नाव नाही सांगते आम्ही.
हे इथं उभे आहे.
दत्ता विठ्ठल काळे.
ते दत्ता नावाने किती गोंधळ घातला होता माहिती का?
पप्पाच
दोन्हींचं नाव टाकलं ना
टाकलं ना मग.
मग पहा ना पार्टनरशिप आपण तेच करायला लागत होत,
आता इथं आम्ही कसं आहे, आम्ही आता जॉईंट फॅमिली आमची.
आपण तसंच करायला लागत होत.
आपलं चुकलं खरं नाही का?
त्यांची पार्टनरशिप.
नाही मग मोठी वस्तू होऊन गेली ना मग.
काय घ्यायचं तुला?
चलो
तुला काय घ्यायचं? तुला काय घ्यायचं? काय घ्यायचं सांग. हा
चला चला, झालं आता घेऊन आमचं गिफ्ट वगैरे आणि आम्ही निघालो. गिफ्ट घेऊन कुठे चालली ग?
पिशवीत काढला आता मोबाईल कुठे आहे मग?
किधर चली?
घुमने चली.
हा बस बाय, बस बस, आज तूच बस. टमकू
ए आम्ही येऊ तुमच्या सोबत.
नका येऊ म्हणा, जा तुम्ही रिटर्न. हे बस.
बस थांब बस.
ए देवा, अरे देवा, का खले नाही.
कुठं बसायचं?
चाललोय आता आम्ही, झालं आमचं घेऊन. माझ्या बाळाला झोप आली.
हा ग्रीनच बॉक्स आले तुमचे, बरं झालं. आज ग्रीन घ्यायचंय का?
बुधवार
आलोय आम्ही, इकडे गर्दी त्याच्यामुळे गाडी साईडलाच लावली.
याला चांगलं रॅपिंग बिपिंग करून आणायला लागत होत ग.
आता चाललोय इथून आम्ही पायी पायी.
याला रॅपिंग करून आणायला लागत होत.
हा ना तसंच चाललो घेऊन, जाऊ दे मरू दे. चलो अभी हम निकले.
करून मला काही नको करू दे जरा.
बरं हा बरं आहे ना बाई, तुमचं बरं आहे का?
चल घ्या ना, मी घेते ते.
एवढं एवढं गिफ्ट सांभाळा.
घ्या चला. तुझं पायी पायी चाललोय आता रान.
आणि आता परफेक्ट आलं. म्हशी येईनच का?
आमच्या शेतामध्ये चाललोय पायी पायी. इकडच आहे. तात्याची आई आली, तात्याची आई आली म्हणलं.
द्यायचे होते ना.
म्हणजे मम्मी पप्पाची, मम्मीची मम्मीची पप्पाची आई.
हा पप्पांची, दोन्ही पप्पांची आई.
आले का शूट?
त्या तिकडं मी बोलणारच नाही त्यांच्यासोबत.
इकडं चालू आहे पुऱ्या.
मी तुझ्यासोबत बोलणारच नाही. तुम्हाला बोस चढलं का बरं भारी बोल.
जेवण आलेलं आहे आणि ह्या जेवते ह्या जेवते.
मम्मी काय आता काय तिकडं आता आम्ही ना निघणार आहे.
तर आता आम्हाला जायचंय घरी. झालं जेवण बिवणं.
आधी विरचित केलं होते आल्या आल्या.
भार्गवची टाकला तरी लक्ष
ती बाय पाहू राहिली गॅप.
भार्गव.
एक कळस वरून पाणी घ्या आपल्याला तिकडं. ही कळस कळस ती पाहिजे. पोरं बोला तरी.
<laughs>
एक यायला पोरं बोलवा ना. ए भाऊ चाल.
लगेच
गौरीचा आला रे नवीला, आला रे नवीला, गौरीचा माझा मिळविला.
दिदे कंबळाला नाही लावलं वाटतं.
साडीला दाखवा. हा नाही चाल.
एक ताट घ्या, हे- हे देवता ना बाहेर घ्या तुम्ही, एकच घ्या, देवतच घ्या तुम्ही. तिला तेल आहे बरं का, तेवढं घ्या बरं का.
वहिनी कुठे आहे ना? हा कळशी घेतली ना, पाणी लागेल तिथं.
नाही बुट्टी नाही, नाही नाही बुट्टी नाही, ते तेलाचं पातेल्यात गेले आपण.
घेते.
हॅलो हॅलो मध्ये हॅलो.
चारी देव आठवले सगळ्यांना.
अयो अयो, खरंच रे लय बेकार होत आहे. इकडे ढेकळा ढोकळा ताणलंय बाबांनी.
वाघिणी बरोबर सगळ्यांची हे करून टाकली.
आता जिरवले तर रात्रभर काय करीन काय माहित. दिसत होय इकडे.
अरे एवढे देव
हा, तो सरळ करा, सरळ करा.
हा ठेवा ठेवा, बरोबर आहे, बरोबर आहे, ठेवा.
मग ड्युट्याची कशी फिलिंग आहे?
बाबा तुमचा अनुभव सांगा.
फिलिंग कशी मग?
बाबा
अनुभव सांगा ड्युट्यांचा.
जोडी नाही का? काय जोडी
हा ना.
हळद लागली बा नाही तुला, हळद लागली बा नाही तुला. अरे मल्हार नवरा झाला हळद लागली, हळद लागली. अरे मल्हार नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, हळद लागली बा नाही तुला. अरे पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या सारदाला. अरे पहिले पत्र गणपतीला, गणपतीच्या सारदाला. अरे तुम्ही लग्नाला हळद लागली, हळद लागली. तुला मल्हार नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही तुला, हळद लागली बा नाही तुला. अरे दुसरे पत्र शंकराला, शंकराच्या पर्वताला.
पत्र शंकराला, शंकराच्या पार्वताला.
शंकराला शंकराच्या पार्वतीला
अरे तुम्ही यावा लग्नाला हळद लागली,
हळद लागली मानाई तुला.
नवरा झाला हळद लागली, हळद लागली बा नाही
ए मला नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बा नाही तुला.
नवरा झाला हळद लागली,
आ तिसरे पत्र पांडवाला, पांडवा.
दुसरे पत्र पांडवाला, पांडवाचा द्रौपदीला.
अरे तुम्ही यावा लग्नाला हळद लागली बा,
लागली मानाई तुला. नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बा नाही तुला.
नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बानाई तुला, हळद हळद लागली, हळद लागली बानाई तुला.
अरे चौथे पत्र चंद्रवाला, चंद्रवाच्या चांदणीला.
चंद्र चंद्र भला चंद्रबाच्या हाताला
अरे चौथे पत्र चंद्रवाला, चंद्रवाच्या चांदणीला.
उद्या पत्र चंद्रबाला, चंद्रबाच्या चांदणीला.
अरे तू
लागली,
हळद लागली बा नाही तुला.
नवरा झाला हळद लागली,
हळद लागली बानाई तुला.
अरे मनगड खंड
खंडेराव मला आनंद
ए मनगड खंडेराव, मला आनंद मोठा. मनगड खंडेराव, मला आनंद मोठा.
मलगड खंडेराव मला आनंद मोठा, मलगड खंडेराव मला आनंद
ए जेजुरी ना देव, मन देवरी बटन पालवी ना देव, मन देवरी बटन.
मला देवरी वटव पालवी ना देव मला
बाई गारे डोंगराची हवन व्हायला शोषण गारे वा, गारे डोंगराची हवन व्हायला शोषण गारे वा.
डोंगराची आव्हान व्हायला
अरे हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनाऊ किती. ए हळद कुंकू घेऊन हाती अंबाबाईला विनाऊ किती. या देवीचा आंबाचा मळवट भरवण व्हायला शोषण बाई गारे डोंगराची हवन व्हायला शोषण गारवा, व्हायला शोषण गारवा.
डोंगराची आव्हान व्हायला
आमाळ परडी घेऊन आती अंबाबाईला विनवू किती. माळ परडी घेऊन आती अंबाबाईला विनवू किती. या देवीचा आंबाचा मळवट भरवण व्हायला शोषण गार गारे डोंगराची हवन व्हायला शोषण गारवा,
डोंगराची आव्हान व्हायला,
शोषण गारवा.
डोंगराची बायला तोते नगाला.
तुझ्या कृपेत ये देव चांगले हो रामा. रामा. ए ओ रे अरे रामा रामा तुला माना ओ बोले माझ्या रामा रामा.
ओ धीरे धीरे हो धीरे हो धीरे धीरे धीरे.
अरे हर हर महादेव आनंद देव देव भैरवा चांगले अगं नगरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पाय मे तोडा कमरी करगुटा भीमी हिरा ड्रायव्हर तुला अंगवशाल सदादेवलाल मा सुंदरी आरती करी देववाली नाना देवाले भक्ता घरी खोबऱ्याचा गुटका भांडऱ्याचा भडका सदा आनंदाचा.
येळकोट.
कडेपट हर महाराज की हर हर महादेव चिंतामन मोर्या आनंद देव देव भैरवाचे चांगल अगं नगरा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायमे तोडा कमरी करगुटा भीमी हिरा डोवर तुरा अंगवशाल सदादेवला मा सुंदरी आरती करी देववाली नाना परी देवाले भक्ता घरी खोबऱ्याचा गुटका भांडऱ्याचा भडका सदा आनंदाचा. येळकोट येळकोट साकूरच्या बिरुवाचे बाळूमामाच्या नावानं.
भार्गव तर काय चाललंय?
टोपी करतो करतो भाषा बघ.
टोपी पाहिजे त्याला किती आवडली सपना. सपू टोपी पाहिजे.
परत झाला बा झाला.